दाटोमोठी लाडीगुडी लावित असते मराठ्याला, गोड बोलून काटा काढायचं काम करत असते ना एखाद्या असा अंदाज दिसतोय. मग आम्ही तातडीने मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरण उपोषण सुरू आहे. तातडीने मार्ग काढतो म्हणायचं, 5-5 दिवस होऊ द्यायचे. त्यांना जर मराठ्याची माया असती 4-4 दिवस उगूच दिले नसते त्यांनी.
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. जी माहिती मिळते ती आज सरकार पातळीवर एक दोघे जण येऊन तुम्हाला भेटणार आहेत असं कळलं. प्रत्यक्षात काही या 2-3 दिवसांमध्ये आतापर्यंत काही संवाद झालाय का प्रशासन किंवा सरकारी पातळीवर?
नाही झाला, कोणाशी संपर्क नाही झाला.
परवा दिवशी दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीच्या वेळेस तिन्ही पक्षाचे नेते, मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री चर्चा केले होते की तातडीने यावर आम्ही निर्णय किंवा चर्चा करणार आहोत. तशी काही फारशी काल चर्चा झाली दिसत नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धापन दिन होता, त्यावर काही दिल्लीत होते, काही पक्षाच्या नेत्यांचे बैठका होत्या, त्यावर चर्चा झाली नाही असं दिसतं आहे. त्यावर तुमचं काय म्हणणं?
आता इकडं आमरण उपोषण कठोर चालू आहे, बैठका घेऊ, निर्णय काढू. दाटोमोठी लाडीगुडी लावित असते मराठ्याला, गोड बोलून काटा काढायचं काम करत असते ना एखाद्या असा अंदाज दिसतोय. मग एकीकडून म्हणायचं आम्ही तातडीने मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरण उपोषण सुरू आहे, तातडीने मार्ग काढतो म्हणायचं, 5-5 दिवस होऊ द्यायचे. म्हणजे याला डाव सुद्धा असू शकतो असं वाटतं, शक्यता अशी वाटते, अंदाज आहे. त्यांना जर मराठ्याची माया असती 4-4 दिवस उगूच दिले नसते त्यांनी.
छगन भुजबळ असं म्हणाले की जे आरक्षण दिलं आहे ते टिकणार आहे, विनाकारण वाद वाढू नये.
तू नको सांगू म्हणा आम्हाला, आम्हाला कळतं.
मागच्या वेळेला दादा तुम्ही
तर ते असंही म्हणाले की मराठा आरक्षणामुळे आम्ही पडलो नाही आणि तसं समजून पण नका.
थोडं थांब म्हणा, कळन तुला.
एकीकडे सांगायचं की चर्चा करतोय, दुसरीकडे अशा पद्धतीनं भूमिका मांडायची, तर हे केवळ तुम्हाला खेळवण्याचं चालू आहे का?
वाटतं तसं.
दादा, मागच्या वेळेला तुम्ही उपोषण केलं होतं, त्याला सुद्धा 4, 5, 6 दिवस झाले होते, मात्र सरकारनं कोणतीही दखल घेतली नव्हती. यंदाही या वेळेलाही तसा प्रकार घडू शकतो.
दिसतो अंदाजा, दाखवते मराठी एकाच का दाखवते त्यांना नंतर.
वैद्यकीय पथकाकडून कालपर्यंत तपासणी करण्यात आलेली होती. आता या क्षणाला तपासणी केल्यानंतर काही तज्ज्ञ डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की आता तुमची तब्येत चौथ्या दिवशी ढासळत चालली आहे, त्यामुळे तुम्हाला किमान सलाईन किंवा इतर गोष्टी द्याव्या लागतील.
हा, डॉक्टर म्हणलं काहीतरी 80 BP काहीतरी म्हणलं, मला नाही कळालं ते काय ते कमी झाला, उपचार घ्यावा लागते चालेल. मी नाही घेणार,
बरं. मागच्या सारखी तुमची भूमिका ठामच आहे की उपचार घेणार नाही?
नाही घेणार.
लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आता मंत्रिपदाचे वाटपही झाले, पण विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्व पक्ष लागले. कुठेतरी मराठा आरक्षणावर सरकार पुढे गंभीर दिसत नाही का?
दादा, वेगवेगळे आमदार जे आहेत ते आता हळूहळू पाठिंबा देण्याचे पत्र जे आहे ते देताना आपल्याला बघायला मिळत आहे.
Okay, thank you, thank you. घ्या काळजी तुम्ही. ठीक आहे. आवाज कमी.
हम्म.